चितळकर पैलवान हात वरती कर रे. शशिकांत सोनारचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे. आणि केतकेश्वर तालमीचे वस्ताद शशिकांत सोनार आपल्या पट्ट्यांसह उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
ही दावली आहे आमच्या तालमीतला.
200तली प्रणव खारतोडे हात वरती कर कळस आणि राजवर्धन सावंत अशी कुस्ती लागते आखाड्यावरती.
नंबर सांग. 7 नंबर 200.
लय स्पीड मध्ये
200तली 7 नंबर अनिकेत चोरमले आणि आदित्य दराडे.
पंच फिरता राहा.
कुस्ती मैदानसाठी तांबोपाटीचे वस्ताद आप्पा वाघमोडे उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन संतोष नाना पिसा, ज्यांनी मैदान जोडण्यामध्ये, जाहिरातची कुस्त्या जोडण्यामध्ये सहकार्य केलं, संतोष नाना पिसाळ आणि रामचंद्र जाधव पैलवान ही उपस्थित आहेत मंडळी, त्यांचा या मैदानच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
त्यांच्यासोबत दादा पाटील उपस्थित झालेला आहे पैलवान, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पप्पू डोंबाळे पैलवान उपस्थित झालेला आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. आपल्या मित्रांना घेऊन आलेला आहे पप्पू, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. त्याचबरोबर हनुमंत तात्या पवार वसाचा पठ्ठा काजरचा पैलवान विजय झालेला.
15 नंबर 200.
200तली 15 नंबर ओंकार जगदाळे आणि ओम घोडके. ओंकार जगदाळे हात वरती कर आणि ओम घोडके शिरसवडी.
पैलवान सोनू काळे.
8 नंबर 200.
यश पोटे हात वरती कर.
सोनू
अतिशय चांगल्या कुस्त्या लागल्या त्या दोन्ही. आणि राजवर्धन शेंडगे इंदापूर, पलीकडे ओम घोडके लढायला लागलेला आहे. अशा कुस्त्या चालू झाल्या. लहानातील महान, छोटे छोटे बजरंग लढायला लागलेले आहे. छत्रपती शिवरायांचे उद्याचे हे मावळे आज रोज लाल मातीचा घामाना चिखल करतात, उद्या महाराष्ट्राची ओळख ठेवणार आहे. अशी पोरं आखाड्यावरती लढायला लागलेली आहे. आणि या शरीर रूपी मडक्यावरती आकार देणारा कुंभार म्हणजे वस्ताद असतो. असे सगळे वस्ताद मंडळी हजर आहे, त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सोमनाथ वायकुळे पैलवान सुरवळ उपस्थित, त्यांचं स्वागत आहे. शिवलाल जरग टाकळे, बळीभाऊ माने शेळगाव ही मंडळी उपस्थित झालेली, त्यांचं स्वागत आहे. बोला.
3 नंबर 200.
200तली 3 नंबर संस्कार जाधव हात वरती कर रे आणि कृष्णा शेंडे अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे.
3 नंबर.
हा 17 नंबर
70 नंबर 200. 70 नाही, सॉरी, 10 नंबर. 10 नंबर 200.
अनिकेत फराडे हात वरती कर आणि पृथ्वीराज माने. शबास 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 शबास.
बने.
चला पुढचे पैलवान 500 1000 पर्यंत कपडे काढा पैलवान.
19 नंबर 200.
219.
सांब्याची ती चांगली होती तर.
19 नंबर 200.
जयदीप धुमाळ विरुद्ध सोहम गायकवाड अशी कुस्ती लागली.
12 नंबर 200. 12.
200तली 12 नंबर कुणाल घनवट आणि श्रेयस आडसोळ. कुणाल घनवट आणि श्रेयस आडसोळ कुस्ती करा.
16 नंबर 200.
आणि आता विजयी झालेल्या पैलवानसाठी DN काका जगताप यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आता विजयी झालेल्या पैलवानसाठी. कुस्ती मैदानसाठी हनुमंत डोंबाळे होता जुने जाणते प्रसिद्ध पैलवान उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. बोला.
16 नंबर 200.
200तली 16 जिशान शेख आणि प्रेम निकम अशी कुस्ती लागते. संजय बारकर त्या कुस्तीला पंच.
लय बेकार आहे आईला.
आलेगावचा पैलवान बाळासाहेब चंदनकर वस्तादचा पट्टा विजय झालेला आहे. जांभरे साहेबांकडून सुद्धा जगदाळे पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस.
14 नंबर 200. 14 नंबर 200.
14 नंबर 200 ते अथर्व खरतोडे, हात वरती कर रे अथर्व. आणि अंकित गोरे भिगवण अशी कुस्ती लागलेली आहे.
1 नंबर 300.
300तली 1 नंबरची कुस्ती हर्ष चोरमले इंदापूर आणि 7 सय्यद भिगवण करे, 7 सय्यद भिगवण अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. विठ्ठल देवकाते उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. सागर देवकाते पैलवानचे पिताश्री
SB.
Ashok करे पैलवान राष्ट्रीय पंच या मैदानासाठी उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. बापूराव पाटील लासुर्णे तसेच चाकाटीचे तालमीचे वस्ताद सुभाष मारकर उपस्थित झालेले आपल्या पट्ट्यांचा त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. संजय भोंग पैलवान मोसीम मुलानी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
लय बेकार कुस्ती झाली, लय खतरनाक कुस्ती झाली सगळ्यात. ते कसं बघतोय.
अमोल गायकवाड वस्ताद उपस्थित झालेले आहेत, आपले हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्तादचा पट्टा भिगवणचा तो पैलवान वायसे बरोबर ना रे विजय झालेला आहे. सुंदर कुस्ती केलेली आहे वायसे ना इकडं.
कुस्ती मैदानसाठी बाबासाहेब कोळेकर वस्ताद.